नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नकाते, ओम ॲग्रो एजन्सी मंगेडा प्रोप्रायटर. आज आपल्या समोर येण्याचं कारण, व्हिडिओ बनवण्याचं कारण की जे गेले 8-10 दिवस आपल्या भागात रिपरिप चिरचिर पाऊस चालू आहे, त्यामुळे ऊन नाही आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक फळ झाडावर, व्हेजिटेबल पिकावर जे काही रोगराई वाढते किंवा जे काही रोगराई उत्पन्न होते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट होते. त्यासाठी आम्ही स्वतः स्वतः प्लॉटवर जाऊन एक 2, 4, 5, 6 ठिकाणी आम्ही एक स्प्रे रिकमेंड केलता की ह्या स्प्रेनं की कंट्रोलमध्ये कुठलंही पीक असू द्या कंट्रोलमध्ये राहील. तर तो स्प्रे असा आहे की आम्ही डाळिंबाच्या कळी अवस्थेमध्ये साधारणतः पाकळी करप्यासाठी किंवा देठ कुजव्यासाठी किंवा बॅक्टेरियल ब्लाइटसाठी आम्ही ऑब्झर्वेशन केलं तर या वातावरणात जास्त वाढलेला दिसला. तर त्यासाठी आम्ही हे स्टेप ऑर्गॅनिका कंपनीचं रेनकॉल पर लिटर 1 ग्रॅमनं प्लस हे रोको पर लिटर 1.5 ग्रॅमनं आम्ही शेतकऱ्यांना स्वतः उभा राहून स्प्रे घ्यायला सांगितला. झाडावर पाणी असताना सुद्धा ह्याचा स्प्रे घेतला होता. तर नंतर आम्ही 8-10 दिवसांनी गेल्यानंतर आम्हाला एवढे अतिशय चांगले रिझल्ट आले की नवीन कळीवर किंवा नवीन पानावर किंवा खोडावर कुठल्याही प्रकारचा तेलकट डाग, कूज, करपा किंवा पाकळी करपा आम्हाला दिसून आला नाही. त्यानंतर आम्ही टोमॅटोच्या प्लॉटवर पण 2 ते 3 ठिकाणी, मिरचीच्या प्लॉटवर 2 ते 3 ठिकाणी आम्ही ह्या वातावरणामध्ये एक 8 दिवसा अंतरातून 2 स्प्रे आम्ही स्प्रे शेतकऱ्यांना करायला लावले. तर त्यातला एक होता रेनकॉल प्लस रोको, रेनकॉल 1 ग्रॅमनं, रोको 1.5 ग्रॅमनं. आणि त्यानंतर 4 दिवसांनी हा रेनकॉल आणि सुडोफोर्स त्याचा स्प्रे टोमॅटो, दोडका, तुमचं पपई वगैरे शेवंतीचं पीक आहे, शेवंतीच्या पिकावर दिला, पुन्हा झेंडूच्या पिकावर दिला. तर एवढे छान रिझल्ट आले की शेतकऱ्यांनी परत रिपीट रिपीट पुन्हा त्यांच्या मित्रांनी रिपीट रिपीट स्प्रे घेतले. त्यामुळं आमच्याकडल्या ह्या वातावरणाला माझे शेतकरी बांधवांना सजेशन आहे की आज जे काय ह्या वातावरणात स्प्रे घ्यायचा असेल तर न केमिकल घेता रेनकॉल प्लस सुडो घ्या, नसेल तर रेनकॉल प्लस रोको घ्या. अतिशय छान रिझल्ट येतील, तुम्ही स्वतः अनुभवा.
आणि ह्या वातावरणात जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला रान ड्राय ठेवता येईल किंवा मुळी ऍक्टिव्ह ठेवता येईल तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. तर त्यासाठी सल्फर आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचं सल्फर जे ड्रिप फर्टिगेशनला आहे ते सल्फर एकरी 3 किलो, त्यासोबत ग्लुकॉन के एकरी 1 लिटर, हे 4 दिवसा अंतरातून एकदा आळवणी पद्धतीने सोडा किंवा ड्रिप वाटे सोडा, तर त्याचे छान रिझल्ट आले. त्यानंतर दुसरे, जास्त शेंडा चालू नये, कळी जास्त प्रमाणात निघावी आणि रोगाचा अटॅक जास्त होऊ नये त्यासाठी पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट हे ड्रीपमधून एकरी 4 किलो, हे दोन गोष्टी कराव्यात तर तुम्हाला अत्यंत छान रिझल्ट येईल असा माझा स्वतःचा अनुभव सांगतोय. आणि मी तुम्हाला स्वतः हे रिकमेंड का करतो तर मी स्वतःचे रिझल्ट बघितले, स्वतः अगोदर पण जाऊन बघितले आणि स्प्रे दिल्यानंतर पण जाऊन बघितले, त्यामुळे मला गॅरंटी आहे की माझ्या शेतकरी बांधवांसाठी हा स्प्रे गेम चेंजर ठरणार आहे. नमस्कार.